शिवसेना नाशिक क्रीडा सेलच्या वतीनं राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त मेजर ध्यानचंद युवा क्रीडा मार्गदर्शक सन्मान सोहळ्याचं नाशिकच्या शिवसेना भवन येथे आयोजन करण्यात आलं. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्ताने मेजर ध्यानचंद युवा क्रीडा मार्गदर्शक सन्मान सोहळा शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, नाशिक लोकसभा संपर्क प्रमुख जयंत साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय नाशिक शहर मायको सर्कल येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेना क्रीडा सेल जिल्हाप्रमुख अशोक दुधारे, उप जिल्हाप्रमुख भाऊसाहेब निकम, प्रमोद लासुरे, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, जीवन दिघोळे, उपमहानगर प्रमुख सुधाकर जाधव, नितीन साळवे, आनंद फरताळे, उमेश चव्हाण, प्रकाश दोंदे, भिवानंद काळे, आदित्य बोरस्ते, विशाल खैरनार, शरदचंद्र नामपूरकर आदी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व सन्मानार्थी क्रीडा मार्गदर्शक उपस्थित होते. एकोणतीस ऑगस्ट हा दिवस हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांची जयंती. हॉकीच्या मैदानात ध्यानचंद यांनी अविश्वसनीय कामगिरीची नोंद केली. त्यांच्या कारकिर्दीत भारताने ऑलिम्पिक स्पर्धेत तीन वेळा गोल्ड कामगिरी यामध्ये एकोणावीसशे अठ्ठावीस, एकोणावीसशे बत्तीस तसेच एकोणावीसशे छत्तीसमध्ये नोंदवली. मेजर ध्यानचंद यांची जादू आजही कायम आहे. भारतीय क्रीडा क्षेत्रातील एक प्रेरणादायी आणि उज्ज्वल असं व्यक्तिमत्व. भारत सरकारने एकोणावीसशे छप्पनमध्ये ध्यानचंद यांना देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेल्या पद्मभूषण देऊन गौरवलं. दरवर्षी एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जातो. याच निमित्ताने शिवसेना नाशिक क्रीडा सेल विभागाच्या माध्यमातून जिल्हा व राष्ट्रीय स्तरावर क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रशिक्षकांचा सन्मान चिन्ह व सन्मानपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मान झाला. खेळ हा अनेकांच्या आयुष्यातील अविभाज्य घटक असतो. प्रत्येकजण कोणता ना कोणता खेळ हा खेळत असतो. काही जण खेळाची आवड करिअरच्या दिशेने पुढे नेतात, तर काही लोक आपल्या आवडत्या क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंना फॉलो करतात. देशाला क्रीडा क्षेत्राचा मोठा वारसा लाभला. यात हॉकीतील दिग्गज खेळाडू आणि जादूगार अशी ओळख असलेल्या मेजर ध्यानचंद लाखो देशवासियांसाठी प्रेरणादायी ठरले. याच अनुषंगाने नाशिकच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे मेजर ध्यानचंद यांच्या जयंती निमित्ताने मेजर ध्यानचंद युवा क्रीडा मार्गदर्शक सन्मान सोहळा पार पडलाय.
यासाठी शिवसेना आणि देशाचं नाव अख्ख्या जगात खऱ्या अर्थानं एक वेगळेपण निर्माण करणार आपल्या हिंदुस्थानचं, ते आपण सर्व आहात. आज राष्ट्रीय क्रीडा दिन आहे.
आणि या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं या नाशिकमध्ये हे खेळाडू घडवण्याचं काम जे करतायत ते सर्व सुवर्णकार, सुवर्णकारच आहे माझ्या दृष्टीने, कारण हे अलंकार आहेत वेगवेगळे, हे शिल्पकार तुम्ही आहात, तर तुमचंही या शिवसेनेच्या कार्यालयामध्ये स्वागत. अशोक दुधारे सर असतील, आनंद खरे सर असतील, आमचे संपर्क प्रमुख आदरणीय जयंतजी साठे साहेब असतील, आमचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं तुमचं या शिवसेनेच्या कार्यालयात स्वागत आणि अभिनंदन. खरं तर खरे सर सांगत होते तेव्हा अंगावर काटा आला, कारण हिटलरला नाही म्हणणं एवढं सोपं नव्हतं. हिटलर नाव ऐकलं, आजकाल आपण कोणाकोणाला हिटलर म्हणतो, कशासाठी म्हणतो आपल्याला माहिती आहे, पण हा जो हिटलर होऊन गेला याचा इतिहास पाहिल्यानंतर मेजर ध्यानचंद यांना आजही आपण सॅल्यूट केलाच पाहिजे की देशप्रेम कसं असतं. आणि मला वाटतं तेच काम आपण पुढे नेत आहात. सोपं नाहीये आणि कुठेतरी आपल्याही पाठीवर कौतुकाची थाप पडली पाहिजे, आपला एकमेकाशी परिचय झाला पाहिजे, खूप महत्वाचं आहे, बरोबर की नाही सुधाकर? आणि म्हणूनच तुम्हाला या शिवसेनेच्या कार्यालयात बोलवलं. आज आपल्या सर्वांच्या डोक्यावर हा भगवा मोठ्या थाटामाटात हा फेटा आपण बांधलाय, पण हा भगव्याचाच आपला इतिहास आहे जो आता जयंत साठे साहेबांनी सांगितला. मला आपल्याला एकच सांगायचं आहे की सुदैवानं या महाराष्ट्राला अत्यंत संवेदनशील असे मुख्यमंत्री लाभले, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, की कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेला हा एकमेव माणूस आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून सर आपण जे बोललात आणि खरंच खूप चांगले मुद्दे आहेत की मध्य प्रदेशमध्ये अशा पद्धतीनं जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या सगळ्या कला आपल्या ज्याला म्हणतो या खेळाडूंना जर घेत असतील, आपल्याकडे छत्रपती पुरस्कार सगळ्यात मोठा, त्यामुळे यांना कसं अकोमोडेट करता येईल यासाठी आपण साहेबांची भेट घेऊ. साठे साहेबांनी सांगितलंय, कारण किती खेळाडू आहेत आणि या खेळाडूंना कधी महत्व प्राप्त होणार. मिशन ऑलिम्पिक जे तुम्ही म्हटलंय ते महत्वाचं आहे. फोकस असलो पाहिजे आपण की आपल्याला खरंच ऑलिम्पिकमध्ये जर आपल्याला महाराष्ट्राला एक स्थान निर्माण करून द्यायचं असेल तर आजपासून या आपल्या ताईचा, लाडक्या ताईचा आपण अभिनंदन केलं पाहिजे की तिचा अभिमान आहे. आजपासून फोकस. आणि पूर्वी आपण खेळायचो पण आवड म्हणून खेळायचो, पण आता करिअर म्हणून खेळलं पाहिजे, लक्षात घ्या, करिअर म्हणून. चंदू चॅम्पियन कोणी पिक्चर पाहिला मला माहित नाही, पण खरंच सांगतो तो पिक्चर पाहिल्यानंतर क्रीडापटू होणं किती अवघड आहे आणि यासाठी शिवसेना कायम तत्पर आहे हे मी तुम्हाला आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सांगतो. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि हे जे काही निवेदन आहे सर, हे निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला आपण जाऊ.
आणि मला खात्री आहे या निवेदनात काहीही गैर नाही आहे. इतके चांगले मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे हे जे क्रीडापटू यांना वाटेल, yes, I am a sportsman, I am a national player. तो एक अभिमान असला पाहिजे आणि अभिमान असताना त्याला एक सिक्युरिटी पण असली पाहिजे. हो, मी खेळतोय माझ्या देशासाठी, पण माझ्या मागे माझा देश उभा राहिलाय, माझा महाराष्ट्र उभा राहिलाय, मला आता कुठल्याही नोकरीची वगैरे चिंता नाही. भेटू आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्र्यांकडे एकदा हट्ट केला की ते पुरवतात आणि तो हट्ट आपला मान्य होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.